ओम गुरुभ्यो नमः. भावानो, महानीती हे सर्वोत्तम असून देखील एकटा मात्र हे नीतीचं किंवा ह्या नीतीचं अवलंब करायचं नसतंय. कोण करायचं नसतंय बघा, ज्याच्यावर धर्मसंमतीने, सत्यसंमतीने किंवा न्यायसंमतीने जीवींचे रक्षण करण्याचं जबाबदारी असतंय किंवा प्रजा लोकांचे रक्षण करण्याची जबाबदारी असतंय, तो मात्र ह्या नीतीचं अवलंब करायचं नसतंय. कारण सजीवांचं किंवा प्रजाजनांचं रक्षणाचं जबाबदारी असल्या कारणाने काही वेळेला दुष्ट लोकांना त्रास द्यावंच लागतंय. शिक्षा म्हणून त्रास द्यावंच लागतंय. म्हणून प्रजाजनांचे किंवा सजीवांचे रक्षण करणाऱ्या जबाबदारी असलेल्या व्यक्तीला महानीती अनुसरण करायचं नसतंय. आजच्या घडीला तुम्ही बघितलंय तर हे जबाबदारी सरकारवर आहे, काही वेळेला राजावर असू शकतंय आणि देवावर असू शकतंय. हे तिघेही महानीतीतून बाहेर असतात, कारण दुष्टांना शिक्षा द्यावीच लागतंय. भावानो, हे नीती सर्वोत्तम असून देखील बहुतांश लोकांना आवडत नाही, कारण त्यांचं एक म्हणणं असतंय, काय आम्ही काय मीठ खाल्लं नाही का, आम्ही काय तिखट खाल्लं नाही का. तसे म्हणणारे लोकांनी हे पण समजून घ्यावं की मीठ आणि तिखट खाल्ल्यावर जिभेचं अवस्था काय होतंय, अगदी तसंच सूड घेतल्यावर त्यांचं पण होत असतंय. आणि अजून एक म्हणजे ह्याला मी महानीतीच का म्हणतो म्हणजे साधू, संत किंवा महात्मे हे लोक ह्या नीतीचा अवलंब करतात किंवा ह्या नीतीचा अवलंब करणारा जो असतो तो या जगात महात्मा म्हणून प्रसिद्ध होण्यात काहीही शंका नाही भावांनो. आणि महानीतीच का श्रेष्ठ ह्याचंही कारण सांगतो तुम्हाला. शत्रुनीतीमध्ये अनेक नीती आहेत, ते चाणक्य नीती असू दे, विदुर नीती असू दे, कणिक नीती असू दे आणि शुक्रनीती, असे कितीतरी नीती आहेत भावांनो. पण मला वाटतंय ते कुठलेही नीती बघा तुम्ही, त्यात शत्रुत्व संपुष्टात आणण्याचं शक्यता खूप कमी आहे. पण महानीतीमध्ये मात्र शत्रुत्व संपुष्टात आल्याशिवाय राहत नाही भावांनो. म्हणूनच मला सांगायचं आहे, सर्वांनी महानीतीचं अवलंबच करायचं. जर केले तर जगात शांती नांदायला खूप वेळ लागणार नाही भावांनो, खूप वेळ लागणार नाही. धन्यवाद.